AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
मी ज्ञानगंगा सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष युवराज पोटे गेली 2 वर्ष झालं गावाच्या विकासासाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी संघर्ष करत आहे. 2 वर्षामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारे प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. माझ्या गावामध्ये गट नंबर 436मध्ये बेकायदेशीररित्या कुठलीही कार्यवाही शासनाचे जे काही निकष आणि ध्येय धोरण नियम लावून केलेले आहेत त्या नियमानुसार कोणत्याही प्रकारची कार्यवाही न करता बेजबाबदारपणे स्वतःच्या मनमानीनुसार बेकायदेशीररित्या टॉवरसाठी जागा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर माझ्या गावामध्ये व्यायामशाळा आहे. त्या व्यायामशाळेमध्ये चारी बाजूने अतिक्रमण असून पत्रव्यवहार करूनसुद्धा ते अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाकडून कार्यवाही होत नाही. CSC centre बांधकाम करून गेली 2 वर्ष झाले माननीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्फत त्याचं उद्घाटन झालं. 2 वर्षापूर्वी उद्घाटन झालं तरीसुद्धा आजपर्यंत ते CSC centre वापरात आलेलं नाही. जनतेसाठी असणाऱ्या वस्तू ज्या काही शासनाने ध्येय धोरण करून अंमलात आणलेल्या आहेत त्याचा कुठलाही वापर लोकांसाठी झारगडवाडी ग्रामपंचायतीमध्ये होताना दिसत नाही. त्याचबरोबर आमच्या गावासाठी गेले 3 वर्षामध्ये फक्त 8 महिन्यासाठी ग्रामविकास अधिकारी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. बारामतीतील 98 ग्रामपंचायतीपैकी मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये एक ग्रामपंचायत म्हणून ग्रामपंचायत झारगडवाडीचा नाव आहे, परंतु या ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात कामं असूनही अतिरिक्त पदभार देऊन ग्रामपंचायतीचं कामकाज चालू आहे. कायद्यामध्ये कुठलीही गोष्ट एखादी मोठी ग्रामपंचायत असेल तर त्याची त्या ग्रामपंचायती तात्काळ लवकरात लवकर तिथं ग्रामविकास अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची बंधनकारक आहे. परंतु आजपर्यंत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अनिल बागल ग्रामपंचायतीला पूर्ण वेळसाठी ग्रामविकास अधिकारी देत नाही. यासाठी मागील 8 महिन्यापासून मी शासनास पाठपुरावा करत आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या वेगवेगळ्या अडचणी गावामध्ये आहेत, त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारे शासनाला पत्रव्यवहार केला आहे, परंतु गेले 18 महिन्यामध्ये शासनाकडून मला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं मला नागरिकांसाठी आणि एक गावामध्ये चाललेली भ्रष्ट प्रथा याला बंधन करणं एका कुठंतरी आटोक्यात आणण्यासाठी आणि शासनाच्या ध्येय धोरणानुसार जनतेचा गोरगरिबांना त्या शासनाच्या धोरणाचा फायदा होण्यासाठी या ठिकाणी मी आमरण उपोषणात बसलो आहे. जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत मी हे आमरण उपोषण असंच चालू ठेवणार आहे. तरी मी शासनाला विनंती करतो की माझ्या ज्या मागण्या आहेत त्या जनहिताच्या आणि सर्वसामान्य लोकांना अतिशय शासनाने नियोजनबद्ध असं पुरवण्यास सूचना केलेल्या आहेत, त्या पद्धतीने आपणही शासनाच्या उद्देशाचं आणि ध्येय धोरणाचं पालन करून जनतेसाठी असणाऱ्या ह्या वस्तू जनतेला वापरण्यासाठी मोकळ्या कराव्यात एवढीच विनंती करतो आणि थांबतो.